सध्या मी एवढी बिझी झालेली आहे की बाथरूमकडे लक्ष द्यायला मला वेळच मिळालेला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, माझी कामं सोपी व्हावी यासाठी मी कुठल्या ना कुठल्या तरी प्रोडक्टच्या शोधात असते. तर यावेळेला मला क्लिनेस्टचं बाथरूम क्लीनर आणि टॉयलेट क्लीनर मिळालेलं आहे आणि याच्यामध्ये झिरो ब्लीच आहे आणि सुगंधसुद्धा छान आहे. तर बाथरूमच्या टाईल्सवरती फक्त घालून घ्यायचं आणि थोडंसं घासायचं, वरून पाणी घालायचं, मस्त टाईल्स चकाचक होतात. तर बाथरूमच्या टाईल्ससोबत मी बाथरूमचा जो फ्लोअर आहे तो सुद्धा छान असा माझ्याकडे एक मोठा ब्रश आहे त्यानं क्लीन करून घेतला. तर बघू शकता किती अशी घाण निघत आहे आणि बरेच दिवस झालं, खरंच बरेच दिवस झालं माझं बाथरूमकडे लक्षच नव्हतं. आणि मस्त असं घासून पासून खळखळून पाणी घालून छान असं बाथरूम साफ केलेलं आहे. आम्ही रेंटनं राहतो आणि आमची बिल्डिंग पंचवीस तीस वर्षाची जुनी आहे, त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या टाईल्स आहेत आणि त्या मळकटलेल्याच दिसतात. आणि आता बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं बाथरूम क्लीन झालेलं आहे. कधीही न दाखवलेलं आमचं टॉयलेट आज मी तुम्हाला साफ करून दाखवणार आहे. तर यासाठी मी क्लिनेस्टचाच टॉयलेट क्लीनर घेतलेला आहे. तो सगळीकडे घालून घ्यायचा आणि आपल्या टॉयलेट ब्रशनं मस्त खसाखस घासून घ्यायचं. बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र फरशी चकाचक झालेली आहे. काय म्हणताय, तुम्हाला सुद्धा तुमचं टॉयलेट आणि बाथरूम चकाचक करायचं आहे? अहो मग कमेंटमध्ये लिंक टाका, तुम्हाला प्रोडक्टची लिंक मिळून जाईल. यूट्यूबला टॅग करते, तिथून घेऊ शकता. एकदम भारी प्रोडक्ट आहे.